चांदवड येथील श्री क्षेत्र चंद्रेश्वरगड इथे सालाबादप्रमाणे महंत गंगापुरीजी, महंत प्रभातपुरीजी आणि तृतीय चंद्रेश्वर बाबा महंत स्वामी बन्सीपुरीजी महाराज यांच्या प्रेरणेमधनं आणि स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री चंद्रेश्वर बाबा संयुक्त पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला. चांदवड येथील श्री क्षेत्र चंद्रेश्वरगड इथे सालाबादप्रमाणे महंत गंगापुरीजी, महंत प्रभातपुरीजी आणि तृतीय चंद्रेश्वर बाबा महंत स्वामी बन्सीपुरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं आणि स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली 15 जानेवारी रोजी श्री चंद्रेश्वर बाबा संयुक्त पुण्यतिथी सोहळा संपन्न झाला आहे. परमपूज्य स्वामी दयानंदजी आणि परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी विद्यानंदजी यांच्या संयुक्त पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यतिथीच्या पूर्वसंध्येला मंगळवारी 14 जानेवारी रोजी रात्री 9 ते 11 हरिभक्तपरायण प्रभाकर नाना झोलकर परभणीकर यांचं जाहीर कीर्तन झालंय. बुधवारी 15 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता श्री चंद्रेश्वर महादेव भगवान यांचा अभिषेक करण्यात आला. सकाळी 7 वाजता श्री चंद्रेश्वर बाबांच्या दोन्ही समाध्यांचं पूजन झालंय. सकाळी 8 वाजता श्री चंद्रेश्वर बाबांच्या प्रतिमांची भव्य अशी मिरवणूक श्री क्षेत्र चंद्रेश्वर गडावरतीच काढण्यात आली. सकाळी 8:30 वाजता श्री सप्तर्षी समाधी पूजन करण्यात आलं. सकाळी 11 वाजता महाप्रसाद आणि भंडारा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमामध्ये स्वामी नागराजपुरीजी, स्वामी गणेशानंदजी, मंगळूर गुरुद्वाराचे महंत बाबा कमलजीत सिंग, पंचक्रोशीमधील सर्व भजनी मंडळं आणि संत महंत यांनी उपस्थिती नोंदवली आहे. असंख्य भाविक भक्तांनी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा यावेळी लाभ घेतलाय. दरम्यान श्री चंद्रेश्वर सेवा भक्त परिवाराच्या सदस्यांनी यावेळी सेवा कार्य केलंय. संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.